Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
AyushKomkar हत्येचं प्रकरण ताजं असतानाच पुण्यात आणखी एका गोळीबाराची घटना समोर आली आहे. परंतु हा गोळीबार आंदेकर किंवा कोमकर टोळीकडून झालेला नव्हता. आता तुम्ही म्हणाल, पुण्यातील अत्यंत उच्च भूभाग असलेल्या कोथरूडमध्ये फायरिंग करायची हिंमत कुणाची होईल? तर ती झाली आहे नगरच्या एका पोराची आणि त्याच्या टोळीची. कॉमर्समध्ये शिक्षण घेतलेल्या या पोराने आज पुण्यात कुख्यात गुंड म्हणून ओळख मिळवली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत त्याचे फोटो समोर आले आणि वाद सुरू झाला. खासदार निलेश लंकेंसोबत दिसल्याने सुद्धा हा पोरगा चर्चेत आलेला होता. सामान्य लोकांना जिथे सहजासहजी एंट्री मिळत नाही त्या मंत्रालयात सुद्धा या पठ्ठ्याने चक्क फोटो सेशन केलेलं होतं. मध्यंतरी धाराशिवमध्ये कुस्तीच्या एका आखाड्यात त्याच्या कोणीतरी कानफडात मारल्याची बातमी समोर आली. त्यामुळे आता तुम्ही साहजिकच म्हणाल की मी उगाच इतका सस्पेन्स का वाढवतोय, तर हा नगरचा पोरगा दुसरा तिसरा कोणी नाही आहे, तर पुण्यातल्या गुन्हेगारी विश्वात ज्याला बॉस म्हणून ओळखलं जातं त्या घायवळ टोळीचा प्रमुख निलेश बन्सीलाल घायवळ. पुण्यात मध्यरात्री गोळीबार झाल्यामुळे nilesh ghaiwal गँग पुन्हा एकदा चर्चेत आली. याच घायवळ गँगचा इतिहास आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचा आहे. नमस्कार, मी आतिक आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. निलेश हा नगरच्या जामखेड तालुक्यातला सोनेगावचा रहिवासी. शिक्षणाच्या निमित्तानं तो पुण्यात आला. कॉमर्सचं शिक्षण घेत असतानाच त्याची ओळख मारणे टोळीचा प्रमुख गजानन मारणेसोबत झाली. त्यानंतर काही दिवसांमध्येच गजा मारणेचा अत्यंत जवळचा मित्र किंवा विश्वासू साथीदार अशी ओळख निलेश घायवळने मिळवली. पुढे दोघांनी एका गुन्हेगाराचा खून केला आणि त्यानंतर पुण्यातल्या गल्लोगल्लीत सगळ्यांनाच निलेश घायवळचं नाव माहिती झालं. हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, वसुली, दरोडे, गर्दी जमून दंगा करणं, सार्वजनिक ठिकाणी हाणामारी किंवा अपहरण अशा अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये निलेश घायवळचं नाव यायला लागलं. मारणे गँगसोबत असतानाच केलेल्या खुनाच्या एका प्रकरणात निलेश घायवळला 7 वर्षांची शिक्षा भोगावी लागली. जेव्हा तो बाहेर आला तेव्हा त्याचे आणि गजा मारणेसोबत पैसा आणि वर्चस्वावरून वाद व्हायला लागले आणि याच वादाने पुण्यातल्या गुन्हेगारी विश्वात आणखी एका टोळीला जन्म दिला. ती टोळी होती nilesh ghaiwal गँग. दोस्तीत कुस्ती झाल्याच्या रागातून मारणे टोळीने निलेश घायवळचा विश्वासू पप्पू गावडेचा खून केला आणि याचाच बदला म्हणून निलेश घायवळ टोळीने मारणे टोळीच्या सचिन कुंडलेची विकेट टाकली. दत्तावाडी परिसरात भर रस्त्यात मारणे आणि घायवळ टोळीचा रक्तरंजित थरार झाल्यामुळं पुणेकरांना सुद्धा चांगली धडकी पडलेली होती. मध्यवर्ती पुण्यात पाठलाग करून फिल्मी स्टाईलने सचिन कुंडलेची हत्या झाल्याच्या प्रकरणामुळं तेव्हा पुणे पोलिसांवरही जोरदार टीका झाली. हत्यांचं सत्र थांबत नसल्यामुळं पुणे पोलिसांनी दोन्ही टोळ्यांच्या प्रमुखांना आत घातलं. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर सुद्धा खंडणी, अपहरण, जमिनींचे व्यवहार, दलाली, बेकायदा शस्त्र बाळगणं किंवा हत्या अशा 14 गंभीर प्रकरणांमध्ये घायवळ टोळीचं नाव येत होतं. कोथरूड, सुतारवाडी, पाषाण, बावधन आणि मुळशीच्या काही भागामध्ये सुद्धा निलेश घायवळने प्रचंड दहशत निर्माण केली. नवी टोळी बनवेपर्यंत ज्याच्यासोबत गुन्हेगारी विश्वात पाय ठेवला सोबत साम्राज्य वाढवलं. त्या मारणे टोळीसोबत घायवळचे सतत खटके उडत होते. मारणे टोळीला शह द्यायचा असेल तर जमिनींच्या व्यवहारात शिरावं लागेल हे निलेश घायवळच्या लक्षात आलं आणि त्यानंतर त्याने मुळशी तालुक्यातल्या बिल्डर लॉबीत प्रवेश केला. खंडणी, दलाली आणि जमीन व्यवहारातून घायवळ टोळीने कोट्यवधी रुपये कमावले. सत्ता, पैसा आणि वर्चस्व पाहून अनेक नव्या दमाचे गुन्हेगार हे निलेश घायवळच्या टोळीत सामील होत होते. हा निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीचा राईज होता, म्हणजे त्याची वाढ होती. पण त्याचा डाऊनफॉल सुरू होतो तो सचिन कुंडले हत्या प्रकरणानंतर, कारण तिथेच त्याच्यावरती मोक्का लागलेला होता. निलेश घायवळसह त्याच्या टोळीतल्या 26 जणांवर पोलिसांनी कारवाई केली आणि महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा त्यांच्यावरती लावला. सोबतच बाहेर असलेल्या घायवळ टोळीच्या गुंडांच्या मुसक्या आवळण्यात सुद्धा आल्या. निलेश घायवळ तुरुंगातून बाहेर आला असला तरी पोलिसांनी त्याच्या आणि त्याच्या गुन्ह्यांवर अंकुश ठेवायला सुरुवात केली. शरद मोहोळ, वनराज आंदेकर यांचा खून होणं आणि आंदेकर विरुद्ध कोमकर टोळी युद्धामुळं पुण्यातल्या गँगवरची नव्याने चर्चा घडू लागली आहे. परंतु अनेक वर्ष मुळशी तालुक्याला वेठीस धरू पाहणाऱ्या निलेश घायवळ टोळीने आता पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. त्यामुळं कोथरूड गोळीबार प्रकरणात पोलीस केवळ आरोपींना पकडणार की निलेश घायवळला ताब्यात घेणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि Mumbai Takचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.